जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनेरा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनेरा. पाव फूलों पे रखने से पहले, पाव फूलों पे रखने से पहले तुझको कांटों से चलना पड़ेगा. जिंदगी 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 एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. अर्थ एकच आहे. माणसाच्या आवडी तशा कीर्तनात सांगता येत नाही. ही गादी माणसाच्या आवडी सांगणारी नाही. वर्णावी ते थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाची सांगू नये. या गादीवर माणसाच्या आवडीचं वर्णन होत नाही. पण ज्ञानेश्वर महाराजांनी जगाला काय आवडतं त्याचं वर्णन केलंय. माऊली म्हणतात जगाच्या दोन आवडी आहेत. एक सार्वभौम पद पडिये जगस्प्रियास्पद, एक सार्वभौम पद न मरणे निर्विवाद जगा पडिये. माऊली म्हणतात जगातल्या लोकांना दोन गोष्टी आवडतात. मग तुम्ही ऐकणारे काय, सांगणारा काय, गाणारा काय, वाजवणारा काय, कीर्तनकार काय, आपल्या सगळ्यांना दोन गोष्टी आवडतात. कोणत्या कोणत्या ऐका. एक नंबर सत्ता आवडते. सत्ता या विश्वातल्या प्रत्येक व्यक्तीला काय आवडतं? सत्ता. एकनाथ शिंदे खाली वाढावा आणि त्याच्या खुर्चीवर मी बसावं, मला वाटतं होणार नाही, मिळणार नाही, पण व्हावं वाटतं. आमदार व्हावं वाटतं, सरपंच व्हावं वाटतं, नगराध्यक्ष व्हावं वाटतं. मी सांगावं आणि माझं कोणीतरी ऐकावं, याला सत्ता म्हणतात. काय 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 मी सांगितलं पाहिजे आणि माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. पाणी म्हटलं की पाणी, चहा म्हटलं की चहा, जेवण म्हटलं की जेवण. मी सांगावं आणि माझं ऐकावं, याला सत्ता म्हणतात. जगातल्या प्रत्येक व्यक्तीला हे आवडतं बघा. हो, मी सांगावं आणि माझं ऐकणारी लोकं असावी, याला सत्ता म्हणतात. नाही एखाद्याला सत्ता आवडली तर दुसरी गोष्ट सांगितली माऊलीनं, तिचं नावे न मरणे म्हणजे अमरपण. सांगा, एवढे पाचशे हजार लोक तुम्ही कीर्तन ऐकताय, तुमच्यापैकी कोणाला वाटतं की मी जावं? जावं म्हणजे कीर्तन झाल्यावर तुमच्या बंगल्यावर झोपायला नाही. हे वर वर उपर उपर गोईंग टू यमपुरी. कोणाला वाटत असं सांगा, गाडीत घेऊन जातो, घाटामध्ये सोडून देतो जाताना. नाही जमणार. आगा मरहा बोलून सहाती, आणि मेलियावरी रडती. माऊली म्हणतात मर शब्द आवडत नाही, मर मरण खूप दूर राहिलं महाराज. माणसाला एखाद्याला तुम्ही मर म्हटले ना ते तुमची कॉलर धरेल. एवढ्या लवकर का? या विश्वातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं मी कधी मरू नये, पण देवानं मरण असं बनवलं ते कुणाच्याच बापाला चुकत नाही. ऐका, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़े. फार सुंदर शब्द आहेत, कवाली आहे पण शिकण्यासारखी आहे. जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, असा म्हणताना विको द्यायचं. जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनेरा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनेरा. पाव फूलों पे रखने से पहले, पाव फूलों पे रखने से पहले तुझको कांटों से चलना पड़ेगा. जिंदगी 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 एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. अर्थ एकच आहे, मी मरू नये ही तुमची माझी आवड आहे, मी मरू नये ही तुमची माझी इच्छा आहे, मी श्रीमंत व्हावं तुमची माझी आवड आहे, माझं कोणीतरी ऐकावं तुमची माझी आवड आहे. माणसाची आवडी तुम्हाला कळाले बरं का. माणसाला काय आवडतं? श्रीमंत व्हावं. माणसाला काय आवडतं? माझ्या घरामध्ये सगळं असावं, वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य, माझं घर सुखी असलं पाहिजे. ऐका ऐका, मी कायम सुखी असलो पाहिजे. माणसाची आवड एक नंबर माणसाची आवड. साधूची सुद्धा आवड आहे महाराज. आता हे सिद्धेश्वर महाराज आहेत, ह्या चांगल्या या तुमच्या तरुणांना मिळाले, त्यांनी एवढे चांगले विद्यार्थी आणले. दोन वर्षापासून कीर्तनकार येतात, पावल्या खेळतात, हरिपाठ करतात, देवाच्या आवडीचा कार्यक्रम चाललाय. एवढा सुंदर गणपती उत्सव तुम्ही करताय. भवानी पेठेनं नाही तर पुण्यानं तुमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. पुण्याला जे पाहिजे, पुणे हे विद्येचं माहेर घर आहे, पुणे हे पुणे तिथं काय उणं, तसं या पुण्यातली ही खासियत आहे. एवढा चांगला गणपती उत्सव हे मंडळ करतंय, याची दखल घेतली पाहिजे, याची नोंद झाली पाहिजे. एवढा चांगला कार्यक्रम जर हे मंडळ करतंय तर ऐका, तुकोबारायांना विचारलं तुम्ही काय आवडतं तुम्हाला, ज्ञानेश्वर महाराजांना विचारलं तुम्ही काय आवडतं तुम्हाला. या विश्वातल्या सगळ्या साधूची आवड एकच आहे, जग सुखी झालं पाहिजे.
साधूला दुसरं काही आवडत नाही महाराज. हो, तुम्ही सुखी झाले पाहिजे. एखाद्या वेळेला आम्ही दुःखी असलो तरी चालेल, पण जग सुखी असलं पाहिजे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजी जो आदी पुरुखी अखंडित अवघाची संसार सुखाचा करीना. अवघाची संसार सुखाचा करीना. आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, तिन्ही लोक, तिन्ही लोक जाईन गे. काय गोड शब्दात बघाय. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक, तिन्ही लोक, तिन्ही लोक जाईन गे माये तया पंढरपुरा. देवाच्या भेटीला गेलं पाहिजे. ऐका ऐका, गणपती बाप्पा बसवला पाहिजे, त्याची आरती केली पाहिजे, सगळं गाव एका विचाराचं झालं पाहिजे, चांगले कार्यक्रम झाले पाहिजे, पोरं निर्व्यसनी झाले पाहिजे. हे साधूला आवडतं महाराज, हे साधूची आवड आहे. सप्ताह करावा ही तरुण मंडळाची नाही, साधूची. तुमच्या बुद्धीमध्ये प्रवेश केलाय साधून, म्हणून तुम्ही हा कार्यक्रम करताय. साधूची आवड ही कीर्तन ठेवली पाहिजे, लोकांनी भगवत भजनामध्ये तल्लीन झालं पाहिजे, लोक सुखी असले पाहिजे, जगानं पंक्ती घातल्या पाहिजे, अन्नदान केलं पाहिजे. साधूची आवड आहे. चला, माणसाची आवड सांगितली मी तुम्हाला, श्रीमंती असावी, माणसाची आवड सांगितली, अमरपणा असावा. मी तुम्हाला साधूची पण आवड सांगितली, जग सुखी व्हावं, जगानं कीर्तन ठेवावे, जगानं भक्ती करावी. महाराज, या गणपती बाप्पाला काय आवडतं बरं? या पांडुरंगाला काय आवडतं? या भगवतीला काय आवडतं? सांगा ना महाराज. सांगतात महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात,
भाविकाची आवडी, भाविकाची आवडी देवा, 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 हो भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा, भाविकाची आवडी देवा. हे करी सेवा निज प्रीती, करी सेवा निज प्रीती,
जशी तुमची माझी आवड आहे श्रीमंती असावी, सत्ता असावी, अमरपणा असावा, जशी साधूची आवड आहे जग सुखी व्हावं, जगाला आनंद मिळावा, तशी देवाची सुद्धा आवड आहे. भाविकाची आवडी देवा. देवाला भाविक आवडतो बरं. देवाला कोण आवडतो? भाविक. एक वाक्य ऐका, समाज जिंकायचा असेल तर तुमचं बोलणं गोड लागतं, शत्रू जिंकायचा असेल तर तुमच्याजवळ कपट लागतं, मैत्री टिकवायची असेल तर मैत्रीमध्ये सत्य लागतं, राजा जिंकायचा असेल तर तुमच्याकडे कला लागते. ऐका, आणि देव जिंकायचा असेल तर तुमच्याकडे भाव लागतो. बघा लक्षात आलं तर भारत स्वतंत्र झाल्यापासून काहींच्या घरात आमदारकी आहे, अजून तेच आमदार पंच्याहत्तर वर्ष झाले ते पडलेच नाही. का पडले नाही? बोलणं जमलं त्यांना. बोलणं, ज्याला बोलणं जमतो ना तो समाजाला जिंकत असतो. तुम्हाला समाज जिंकायचा ना, मग तुमचं बोलणं गोड असलं पाहिजे. किती राग येऊ द्या तरी तुम्ही तो सहन केला पाहिजे. हो, एखाद्या दुकानात जा तुम्ही पुण्यासारख्या शहरात, मारवाड्याचं दुकान असू द्या, किती तुम्ही कपडे पहा त्याच्या दुकानात, आणि तुम्ही घेतलं नाही तरी तो तुम्हाला रागाराग करणार नाही, कारण त्याला चांगलं माहिती आहे इथून गेला तरी परत माझ्याकडेच येणार. तुम्ही गोड बोललात की तुमचा कोणताही व्यवसाय असू द्या, चालतो म्हणजे चालतोच. तुमचं बोलणं जर गोड नसेल तर मग तुम्ही काचाचं दुकान टाका, चालत नाही नाही नाही. गाथा पाठ असू द्या तुमच्या, आणि तुम्हाला बोलता येत नसेल तर लोक कीर्तन घेणार नाही. खरं सांगतो. हा, एकच अभंगावर रोज कीर्तन करा, तुमचं बोलणं गोड असू द्या, लोक रोज ऐकायला येतील. का? तुमचं बोलणं फार गरजेचं आहे. तुम्ही किती गोड बोलता, तुम्ही समाजाला किती आपलंसं करता, हे सिद्धांत आहे, फार सोपा आहे महाराज. मी सांगत नाही, संत सांगतात. वेचिते वचन जेणे राहे समाधान, तुझं भाव आहे देव तरी हा सुलभ उपाय. तुला देव प्राप्त करायचंय, समाजाला जिंकायचंय, मग तुमचं बोलणं गोड ठेवा.
मधुरावाणी मोठी, मधुरावाणी मोठी, मधुरावाणी होती, मधुरावाणी मोठी, मधुरावाणी होती, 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 मधुरावाणी. तू का मारे वाव पोटी, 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 हे उपकारासाठी, हे उपकारासाठी, हे उपकारासाठी, हे उपकारासाठी,
काय गोड प्रमाण महाराजांनी दिलं. मधुरावाणी ओठी, तुका म्हणे वाव पोटी. काय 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 तुमचं बोलणं गोड ठेवा. मी कशासाठी सांगतो, समाज जिंकायचा असेल तुमचं बोलणं गोड लागतं. गोड बोललं की समाज जिंकला जातो. शत्रू जिंकायचा, शत्रू ऐका, शत्रू जिंकायला कपट लागतं. कपटाशिवाय शत्रू जिंकला जात नाही. सात अक्ष.